गर्भधारणा जाहीर करण्याबाबतीत सहसा असा सल्ला दिला जातो की 12 आठवड्यापर्यंत तुम्ही वाट पाहावी. याचे कारण काय हे आपण आज जाणून घेऊयात. साधारणतः गर्भधारणा हा सुरुवातीच्या काळात म्हणजे पहिल्या 12 आठवड्यात गर्भपात होण्याची शक्यता असते. याचं कारण ही नैसर्गिक पद्धतीनेच ज्यावेळी गर्भधारणा होते त्यावेळी माता पिता यांचे जेनेटिक्स जरी नॉर्मल असतील तरी काही वेळेस त्या गर्भचा जे मिलाप होतो त्याच्यामध्ये व्यंग येण्याची शक्यता असते. अशा वेळीस जे गर्भ गंभीर आजार असतील किंवा असामान्य ग्रोथ असेल, त्याला आपण ॲबनॉर्मॅलिटी म्हणतो, असे गर्भ 12 आठवड्याच्या वर टिकत नाहीत. अशा वेळी गर्भ वाढणे आपोआप बंद होते, म्हणजे 12 आठवड्याच्या वर आणि गर्भपात होतो. जर प्रेग्नन्सी ग्रो होत असेल तर ते जास्त सुरक्षित मानले जाते. 12 आठवड्यानंतरचे फायदे असे आहेत की 12 आठवड्यापर्यंत बरेचसे अवयव बनलेले असतात. 12 आठवडे क्रॉस होण्याच्या वेळेस डॉक्टरांकडून एक सोनोग्राफी केली जाते आणि त्याच्यामध्ये न्यूकल ट्रान्सलुसन्सी आणि बाळाचे अवयव हे चेक केले जातात आणि जर ते नॉर्मल असतील तर त्यानंतर गर्भपाताची शक्यता खूपच कमी होऊन जाते. गर्भधारणा ही एक आनंदाची बाब आहे आणि हा आनंदाचा क्षण 12 आठवडे काळजी घेऊन शांत राहून 12 आठवड्यानंतर डिक्लेअर करण्यामध्ये सुज्ञता मानली जाते. Thank you.